नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. हो, आता तुम्ही थंबनेलला पाहिलं ना, अगदी बरोबर आहे. आपण आज गुळामध्ये दूध घालून अतिशय पौष्टिक अगदी महिनाभर टिकणारी रेसिपी करणार आहोत. आता ही नेमकी काय केली पाहण्यासाठी व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला तर मग वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सुरुवातीला एक भांडं घ्यायचं आहे आपल्याला, त्याच्यामध्ये घ्यायचं आहे एकदम बारीक बारीक चिरलेला पाऊण कप इतका गूळ. आता सर्व जे साहित्याचं प्रमाण आहे ते मी कपाने मोजून घेणार आहे. मी घरातील वाटी पेला ह्यांनी सर्व साहित्य मोजून घेतलात ना तरीसुद्धा चालेल, म्हणजे तुमची रेसिपी अजिबात चुकणार नाही. गूळ आता एकदम बारीक होता होईल तेवढा चिरायचा आहे, म्हणजे ना ह्याच्यामध्ये मोठे खडे राहता नाही. शिवाय गूळ अगदी खिसून घेतला तरीसुद्धा चालेल. आता ह्याच्यामध्ये घालायचं आपल्याला दूध. आता पाऊण कप इतकं गूळ घेतलं होतं ना, त्याच्यासाठी पाऊण कप इतकंच दूध घेतलेलं आहे बरं का. गुळाचं वजनी प्रमाण सांगायला गेलं तर साधारण दीडशे ग्रॅम इतका गूळ आहे. आता दुधामध्ये ना हा गूळ आपल्याला पूर्णपणे विरघळून घ्यायचा आहे. दूध गरम घ्यायचं नाही, नाहीतर दूध आणि गूळ एकत्र आल्यानंतर हे फुटण्याची शक्यता असते, म्हणून थंडच दुधामध्ये गूळ विरघळत ठेवायचा. झाकण ठेवून आपण बाजूला ठेवूयात. आता ना आपण एक मोठा बाउल घेऊयात, त्याच्यामध्ये घेणार आहोत गव्हाचं पीठ. तर सुरुवातीला एक कप इतकं गव्हाचं पीठ घेतलं आहे, नंतर अर्धा कप इतकं गव्हाचं पीठ घेतलं आहे, एकूण दीड कप इतकं गव्हाचं पीठ घेतलं आहे. वजनी प्रमाण सांगायला गेलं तर दोनशे ग्रॅम इतकं गव्हाचं पीठ घेतलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे बारीक रवा. तर अर्धा कप इतका बारीक रवा घातलेला आहे. त्याचबरोबर पाव कप इतकी दूध पावडर वापरलेली आहे. पावडरच्या ऐवजी तुम्ही इथे पन्नास ग्रॅम खवा वापरलात ना तरीसुद्धा चालेल. आता ह्याच्यामध्ये घालणार आहे डेसिकेटेड कोकोनट म्हणजेच की नारळाचा बुरादा पाव कप इतका. त्याचबरोबर काजू बदाम एकदम बारीक बारीक चिरलेले आहेत बघा, साधारण एक दोन दोन चमचे बारीक चिरून इतके घातलेले आहेत बरं का. तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता, अगदी नाही घातला तरीसुद्धा चालेल. आता एक टीस्पून इतकं आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचं आहे बेकिंग पावडर आणि हाफ टीस्पून म्हणजेच अर्धा टीस्पून इतका आपण बेकिंग सोडा घातलेला आहे. थोडंसं मीठ घालूयात. कुठलाही गोडाचा जरी पदार्थ करत असलो का नाही, थोडंसं मीठ घालायचं, त्याची चव आणखीन वाढते. फ्लेवरसाठी ना अर्धा चमच इतकी वेलची आणि बडीशोप असते ना त्याची पूड घातलेली आहे. आता हे सर्व सुके जिन्नस आहेत ना ते आपल्याला पिठामध्ये मिसळून घ्यायचे आहेत बरं का, अशा प्रकारे. आता सर्व हे मिसळून झालं की आता आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचं आहे तूप. तर इथं बघा गाईचं तूप हे घेतलेलं आहे मी, तर पाव कप इतकंच तूपसुद्धा घेतलेलं आहे. तूप घट्ट घेतलेलं आहे. तुम्ही जर तुमचं जर तूप पातळ असेल तर अर्धा कप घ्या, तुपाचं प्रमाण तुम्हाला वाढवावं लागेल. त्याच्याऐवजी आता बरेच जण म्हणतात की तेल वापरलं तर चालेल का, तर बिलकुलसुद्धा नाही. तेल वापरल्यामुळे हा आपला पदार्थ तितका खुसखुशीत होत नाही. मग तुम्ही वनस्पती घी वापरला तर चालेल, पण मुलांसाठी जर बनवत असाल तर शक्यतो करून गाईचं तूप वापरला तर एकदम बेस्ट आहे. आता हे तूप आहे ना आपल्याला कडवून वगैरे किंवा वितळून घालायचं नाही, घट्टच घालायचं आहे. पिठाला सगळीकडे लागायला हवं म्हणून आपल्याला असं हाताने चोळून चोळून घ्यायचं आहे. म्हणजे जे तूप आहे ना आपले सर्व जिन्नस जे मिक्स केले ना त्याला सगळ्याला लागेल ना म्हणून हाताने असं चोळून घ्यायचं. बघा तूप छान प्रकारे पिठाला लागले कसं समजायचं माहिती आहे का, अशी मूठ बांधायची. बघा लगेच बांधली जाते आणि ती ठिसूळसुद्धा आहे, म्हणजे समजायचं आपलं तुपाचं मोहन अगदी बरोबर आहे. तुम्हाला बघा आत्तापर्यंत आजच्या रेसिपीचं नाव नव्हतं सांगितलं, तर तुम्हाला तर थोडक्यात अंदाज आलाच असेल. तर आज आपण करत आहोत पारंपरिक पद्धतीमध्ये केले जायचे मोहरम या सणाला रोट, हे आज आपण पाहत आहोत.
आता बघा मुलांना अशा पदार्थाचा कुठेतरी विसर पडत चालला आहे, पण ते अतिशय पौष्टिक असे पदार्थ आहेत बरं का, खायला तितकेच भारी लागतात. पिठामध्ये सर्व छान असं मिसळून झालं की बाजूला ठेवले बघा. आणि बघा एक पाच ते दहा मिनिटासाठी ना दुधामध्ये गूळ हा भिजत ठेवला होता बघा, छान प्रकारे भिजलेला आहे, रंगसुद्धा मस्त आला आहे आणि दाटसर हे दूध झाले बघा. म्हणजेच की दुधामध्ये आपल्याला हा गूळ विरघळून घ्यायचा आहे. आता बघा जरा जरा ना मला इथं छोटे गुळाचे खडे लागतात, म्हणून काय केलं, आपल्याकडे हा खलबत्त्याचा ठोंबा तर असतोच का नाही, त्यांनी तिथल्या तिथे हे खडे फोडून घेतले, म्हणजे ना गूळ हा आपला लवकर विरघळला जाईल. आता तुम्ही म्हणाल दुधाच्या ऐवजी पाणी वापरलं तर चालेल का? हो वापरू शकता, पण दुधाने टेस्ट छान येते. आता ना आपल्याला हे गाळणीनं गाळून घ्यायचं आहे. बघा हे गुळाचे खडे कसे राहिलेत खाली छोटे छोटे, त्यामुळे गाळूनच घ्यायचं आहे. दूधसुद्धा बघा आपले छान दाटसर किती झालेलं आहे हे गुळाचं असल्यामुळे, आणि ह्याच्यामध्ये गुळाचा खडा एकसुद्धा नाही आहे, एकदम छान असं आपलं ही गुळवणी तयार झाली. आता आपण बाजूला ठेवूया. आता बघा ह्या गव्हाच्या पिठामध्ये सर्व पिठं आपण मिसळली होती. तुम्ही असं प्रीमिक्स बनवून ठेवलात ना तरीसुद्धा चालेल, म्हणजे अगदी तुमच्या मनात येईल ना तेव्हा तुम्ही हे रोट बनवू शकता. आता बघा जो आपण गूळ दुधामध्ये विरघळून घेतलं होतं ना ते आपल्याला थोडं थोडं करून घालायचं, एकदम घालायचं नाही, आणि छान प्रकारे असं मिसळून घ्यायचं आहे. जे आपण रोट करत आहोत ना ते पूर्वी जास्त प्रमाणात केले जायचे बघा, पण त्या रोटसाठी ना गव्हाचं पीठ वेगळं असं दळून आणायचे, म्हणजे ना जरा रवा भरड असं दळून आणायचे, पण आता आपण तेवढंसं दळून आणू शकत नाही थोड्या प्रमाणामध्ये, म्हणून नाही तर मी ह्याच्यामध्ये रवा वापरलेला आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही दोन चमचे ह्याच्यामध्ये बेसनचं पीठ घातलात ना तरीसुद्धा चालेल. बघा छान थोडं थोडं ही गुळवणी घालून ना इथं बघा हे पीठ मळून घेतलं. थोडं सैलसर झालं तरीसुद्धा चालेल, कारण ह्याच्यामध्ये रवा वापरला, फुलल्यानंतर हे मिश्रण घट्टच होतं, त्याच्यामुळे जे प्रमाण घेतलेलं आहे अगदी बरोबर आहे, ह्याच्यात तुम्हाला कमी अधिक काहीच करायची गरज पडत नाही. बघा जशी आपण कणिक मळतो का नाही अगदी तसं आपलं हे पीठ मळून तयार झालेलं आहे. आता इथं बघा साधारण एक दोन चमचे इतकीच गुळवणी उरलेली आहे, ती इथे वापरलात तरीसुद्धा चालेल, पण आता बाजूला ठेवते मी. ह्याच्यावरती झाकण ठेवूयात आणि ना एक दहा मिनटं तरी भिजत ठेवूयात, वेळ असेल अर्धा तास भिजत ठेवलात तरीसुद्धा चालेल. आता बघा आज आपण ओव्हनचा वापर करणार नाही, तर इथं वापर करणार आहे कढईचा. तर कढई घेतले आणि त्याच्यावरती बघा अशी चाळण ठेवणार आहे. चाळणीच्या मापाचे कुठलंही खाली भांडं घेतलात ना अगदी कढई पातेलं तरीसुद्धा चालेल. बघा असा सेटअप आहे आपला, म्हणजे खाली कढईवरती चाळण आणि त्याच्यावरती घट्ट असं झाकण. आपण आज ओव्हन वापरणार नाही, त्यामुळे ना आपण हे असं घरेलू जुगाड केलेलं आहे. आता ही जी कढई आहे ना ती मी बारीक गॅसवरती झाकण ठेवून गरम व्हायला ठेवलेली आहे प्रीहीट होण्यासाठी. तोपर्यंत बघा आपल्या घरी ही चा चाळण तर असतेच, मोदक उकडतो किंवा वड्या उकडण्याचे, त्याला ना आपल्याला तूप लावून घ्यायचं आहे. आता बघा हे दहा मिनटं झालं, हे मिश्रण आपलं छान प्रकारे भिजलेलं आहे आणि बघा तुम्हाला अगोदरपेक्षा घट्ट झालेलं दिसत असेल, कारण ह्याच्यामध्ये रवा आहे ना म्हणून.
आता ह्याचे आपण रोट करायला घेणार आहोत. पण रोट छान एकसारखे होण्यासाठी बघा इथं मी एक चमचा घेतला आहे आणि त्याच्यामध्ये ना हे पीठ घालून बघा एकाच आकाराचे सुरुवातीला गोळे करून घेणार आहे. म्हणजे एकाच आकाराचे सगळे रोट होतील असं काही नाही, छोटे किंवा मोठे केला तरीसुद्धा चालेल, पण एकाच आकाराचे असले की दिसायला कसे छान दिसतात की नाही म्हणून. बाजारामध्ये बघा भरपूर प्रमाणात अनहेल्दी पदार्थ यायला लागलेत जे की मुलांना फार आवडतात, पण ते खाऊन ना मुलं आजारी पडण्याचे चान्सेस वाढलेत. त्याच्यामुळे तुम्ही घरगुती असे पदार्थ जर ब बनवून डब्यामध्ये भरून ठेवलात ना, पाहिजे त्यावेळेस मधल्या वेळेस संध्याकाळच्या वेळेस मुलांना तुम्ही ही बिस्किटं देऊ शकता. करायला सोपी आहेत, परफेक्ट होतात. साहित्य जे आहे ते सर्व घरात असणारं आहे. इथं मी थोड्या प्रमाणामध्ये करत असल्यामुळे ना कढईमध्येच हे बेक करून घेणार आहे. तुम्ही जर जास्त प्रमाणामध्ये बेक करत असाल तर बेकरीमधून बेक करून आणलात ना तरीसुद्धा चालेल. बघा सर्व इथं गोळे ना चमच्यामध्ये एकसारखे करून घेतले. नंतर बघा जसं नानकटाईला आपण आकार देतो ना तसा दिला आहे. वरून ना खसखस भुरभुरून घेतले आणि त्याच्यावरती ना डिझाईनसाठी इथं मी बदाम लावलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कापून लावलात ना तरीसुद्धा चालेल, पण शक्यतो करून रोटला ना असे ड्रायफ्रूट लावतात. पूर्वी फारसे काही ड्रायफ्रूट वगैरे लावायचे नाहीत, जे असेल ते साहित्य घरचं जे साहित्य आहे ते वापरून वरून खिस खसखस वापरून असेच रोट केले जायचे. बघा ह्याला क्रॅक जातात ना, त्याच्यामुळे हातावरती हा गोळा ना छान असा मळून मळून घ्यायचा आणि छान जसा नानकेटला आकार देतो तसा देऊन घेतलेला आहे. वरून खसखस भुरभुरून घेतली आणि इथं आता ना मी काजू लावलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट लावू शकता. आता राहिलेलं जे पीठ होतं ना त्याचेसुद्धा असे सगळे रोट हे करून घेणार आहे. त्याच्यामध्ये जर तुम्ही खवा वापरला ना तर आणखीन टेस्ट छान येते. पण बऱ्याच वेळा काय होतं माहिती आहे का, जवळपास आपल्या खवा कुठे मिळत नाही, पण दूध पावडर किंवा दूध आपल्या घरामध्ये असतंच, त्याच्यामुळे ना मी इथं दूध पावडर आणि दुधाचा वापर करून हे रोट केलेले आहेत. तुम्हाला जर खवा मिळाला तर आवश्यक ह्याच्यामध्ये वापरा. आता बघा एक एक करून इथं सर्व रोट करून घेतले. आता ह्या चाळणीमध्ये ना बटर पेपर मी वापरलेला नाही. बरेच जण म्हणतात की आमच्या घरी बटर पेपर नाही म्हणून फक्त चाळणीला तूप लावून घेतले. बघा दोन्ही रोटच्या मध्ये जागा ठेवले, असे रोट एका वेळेस ना सात इतके आपले चाळणीमध्ये बसलेत. गॅसवरती कढई बघा अगोदरच गरम करायला ठेवली होती. आता ही चाळण त्याच्यावरती ठेवाय ठेवायची, झाकण ठेवून वरती काही तर वजन ठेवायचं आणि आपण ना वीस मिनिटानंतर पाहणार आहोत. आता बघा राहिलेल्या ज्या बाकीच्या पिठाचे ना ते सर्व रोट इथं मी करून ठेवले. तोपर्यंत बघा इथं मी वीस मिनिटानंतर वरचं वजन काढून झाकण काढून बघितलं तर हलकं मला थोडंसं कच्चं वाटतंय, म्हणून मी आणखीन झाकण ठेवून आणखीन पाच मिनटं बेक करून घेणार आहे. गॅस मात्र बारीकच ठेवायचा आहे. आता एकूण झालेले आहेत आपल्याला पंचवीस मिनटं आता पाहत आहे. बघा खालून इथं तुम्हाला लालसर रंग आलेला दिसतच असेल, म्हणजे हे रोट आपले छान प्रकारे बेक झालेत असं समजायचं. आता आपण खाली काढून घेऊयात. पण कढईमध्ये बघा बरेच जण म्हणतात की पाणी घातलं होतं तुम्ही की मीठ घातलं होतं, तर काहीच घालायचं नाही, कढई फक्त आपली रिकामीच ठेवायची गॅसवरती आणि मग ही चाळण ठेवून झाकण ठेवून आपण रोट किंवा नानकटाई तुम्ही करू शकता. आता हे रोट ना बघा चाळण खाली काढून घेतले, थंड झाल्यानंतरच आपल्याला बाहेर काढायचे आहेत, म्हणजे सहजपणे निघतात, नाहीतर चाळणीला चिटकले ना तर हे तुटले जातात, म्हणून थंड झाल्यानंतर काढल्यानंतर बघा सहजपणे निघतात. बघा अगदी छान खरपूस असे हे आपले जे रोट आहेत ना ते भाजलेले आहेत, खालून तुम्हाला सर्व दाखवले.
आपण बटर पेपर वापरला नव्हता तरीसुद्धा बघा चाळणीला जरासुद्धा चिटकून बसले नाहीत, सर्व सहजपणे निघालेत. आता बघा चाळणीला ऑलरेडी अगोदरचं तूप आहेच, म्हणजे उरलेले रोट आहेत ना ते सुद्धा सगळे असे ठेवून घेत आहे. पण दोन्ही रोटच्या मध्ये एक गॅप ठेवायची, म्हणजे हे रोट ना बेक झाल्यानंतर फुलले जातात, मग एकमेकांना चिटकायला नको ना म्हणून. त्यावेळेस आपण पहिली बॅच करून घेतली बघा, त्यावेळेस ना सात इतकेच रोट झाले होते आणि आता आठ इतके झालेत बघा. तुमची जितकी चाळण मोठी किंवा छोटी असेल ना तेवढे एका वेळेस होते. बघा हे सुद्धा छान खरपूस भाजून घेतले. तुम्हाला जर ह्याच्यापेक्षा ना कमी भाजलेले आवडत असतील ना तर तुम्ही वीस ते बावीस मिनिटांनंतर चेक करून काढू शकता, पण आम्हाला असे खरपूस भाजलेलेच आवडतात म्हणून मी जरा जास्तीचेच भाजून घेतलेत. ह्याच्यापेक्षा जास्तसुद्धा काळसर होऊ द्यायचे नाहीत, नाहीतर कडवट अशी चव येते ना म्हणून. आता सर्व इथं रोट करून घेतलेत, बघूनच तुम्हाला समजत असतील, मी काही वेगळं सांगायची गरज नाही. आहा, आता मोडल्यानंतर पण तुम्हाला अंदाज आलाच असेल, बघू शकता एकदम छान खुसखुशीत असे आपले हे रोट होतात. जर सर्व साहित्याचं प्रमाण ना वजनी आणि कपाचं जर हवं असेल तर एकदा डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करा, तिथं तुम्हाला दोन्ही प्रमाण समजलं जाईल, म्हणजे तुमचे अजिबात हे रोट बिघडायला नको. आता वरनं क्रॅक बघा जे आहेत ना त्याच्यातच समजायचं हे किती खुसखुशीत आपले रोट झालेले आहेत. तूप घातलं का नाही त्याच्यामुळे छान असे ह्याला असे क्रॅक जातात. पण घेतलेल्या प्रमाणामध्ये ना मोठ्या आकाराचे पंधरा इतके आपले हे रोट तयार झाले. तुम्ही एखाद्या हवाबंद डब्यामध्ये असे भरून ठेवलात ना अगदी महिनाभर खराब होत नाहीत. तुम्हाला वाटेल ह्याच्यामध्ये दुधाचा वापर केलाय म्हणून खराब होतील, पण बिलकुलसुद्धा नाही. आपण छान प्रकारे बेक केल्यामुळे ना हे खराब होत नाहीत. मुलांसाठी मधल्या वेळेस खाण्यासाठी तुम्ही नक्कीच असे पौष्टिक रोट बनवून देऊ शकता. मग कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ जरा सुद्धा आवडला तर व्हिडिओला पटकन एक लाईक ठोका, व्हिडिओ शेअर करा तुमच्या मित्र मैत्रिणी परिवारामध्ये, म्हणजे ते सुद्धा करून पाहतील. आणि हो, असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनल मात्र आवर्जून सबस्क्राईब करा, म्हणजे पुढील येणारे असे छान छान व्हिडिओ ना तुम्हाला पाहायला भेटतील. मी आशा करते की आजचा व्हिडिओ तुम्हाला मनापासून आवडला असेल. चला मग पुन्हा भेटू अशा नवीन एका रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय.